अध्याय दुसरा श्री गणेशाय नम कामना धरुनी जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती तैसेची अक्कलकोटा माझारी मोदी याचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टित साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरूनी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की त्या एक पारसी आला होता दर्शनासी ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले तीन खुर्च्या अनोनी बाहेरी मांडा म्हणती एके हरी दोघांशी बैसवोनी दोहोनवरी तिसरी वरी बैसले आपण पाहोनी समर्थांचे तेज उभयतांसी वाटले चोज साहेबाने प्रश्न केला सहज आपण आला कोठुनी स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी आम्ही कर्दळी वनांतुनी प्रथमारंभी निघालो मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे देखिली अपूर्व बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटाक पावन नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारा प्रति गेलो पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्र ऐशी हजारो हजार नगरे आम्ही पाहिली मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटाका प्रति जीएची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परमपावन काही दिवस फिरवण हैदराबादेसी पातलो येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने अक्कलकोटा प्रती येणे तेथो निया जागरात ते आनंदे आहो नांदत ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळा पासोनी द्वादश वर्षे मंगळवेढ्या प्रती राहिले स्वामी राजयती परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली दर्शना येता साधू दिगंबर लीला विग्रही यती वर्य कंबरे वरे कर दर्शन देती तयांसी इती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परीसोत गोडहा इति श्री स्वामी चरित्र चरित्रसारामृत द्वितीध्याय श्रीरस्तू शुभमस्त अध्याय दुसरा समाप्त